करलाला नाही ना खंड्यांनी कोणाला मागितली चालू केलं मी उलट हं कोणाला मागितले आमच्यावर शासकीयंनी मारून कारवाई करेल त्याला बोलून बिंदास तुम्ही बोलू शकता तुम्ही बिंदास बोलू शकता तुम्ही असं बोलू शकत नाही काढू शकत नाहीत ते पण असं तसं तुम्ही काय करावं लागलं कशामुळे काय कशामुळे व्हिडिओ चालू आहे तुमचा काय संबंध म्हणजे परवानगी लागते का काय केले तुम्हाला का दिसल ना का मी काय के केले ती हो खंडणी कोणाला मागितली म्हणता सर तुम्ही खंडणी कस काय मागितला तो खंडणी मागितली म्हणता तो कस काय खंडणी मागितला माझ्या माणसाला काय मागितली का बरं मागितली मी एक सरा मागितलेले एक सरे काढत नाही सारखं सारखं दमदाटी का करतो मी एक सरा मागितलेलं एक सरा चला ना मारा ना तोडवेन तुला पालत घालून बोलवा चला कोणाला बोलवायचं त्यांना बोलवा कारण तो येतो सारखं सारखं कधी बोलवलं मग तू तू आम्हाला कोणाला मागितले हा दाखवा मला काही पेशेंट आहेत तुमची सी सी टी व्ही पण दाखवा चालू आहेत का सी सी टी हा खंड्याने मागितलेलं दाखवू आम्हाला रिपोर्ट तुमची हा बोलवा मी आहे इथंच एक सरच काढायचं आता कस लाईट नाही ठीक आहे मान्य आहे आम्ही केलं तुमचं जनरेटर चालू नाही म्हणलं महाजन कस ते कसं बोलायला लागले साहेब तुम्ही गोष्टी असतात मी लावतो ना म्हणलं एमएसी लावत मी घेतनच गेलो ना दोनच मिनिटं झालो ना गेलेलो का